मल्हारीची बोरकर दादाने असा लाभला देवाच्या भक्तीचा वारसा, अध्यात्माचा बघा वारसा, नाही कुठली लालसा, देव केलं त्यांनी आपलसा, भक्ती केली महान. 40 वर्षापासून बोरकर दादान भक्ती केली महान, आमचा बोरकर दादान भक्ती केली महान, आमच्या बोरकर दादान
भक्ती केली महान,
बोरकर दादान
भक्ती केली महान,
आमच्या बोरकर दादान.
भक्ती केली महान,
किती जरी पाहिली परीक्षा, किती दिली तरी शिक्षा,
किती पाहिली तरी परीक्षा, किती दिली तरी शिक्षा,
किती पाहिली तरी परीक्षा, किती दिली तरी शिक्षा,
किती पाहिली तरी परीक्षा, किती दिली तरी शिक्षा.
माग नाही हटणार, तुझा छंद नाही सोडणार, माग नाही हटणार,
तुझा छंद नाही सोडणार,
सतत राहतं तुमचं ध्यान, अरे सतत राहतं तुमचं ध्यान, अरे भक्ती केली बोरकर दादा, भक्ती केली आमच्या बोरकर दादा, ओ भक्ती केली आमच्या बोरकर दादा,
40 वर्षापासून,
भक्ती केली बोरकर दादा,
40 वर्षापासून,
भक्ती केली बोरकर दादा.
40 वर्षापासून भक्ती केली त्या बोरकर दादा.
ऐका, लक्ष असू द्या. पत्राच होत या घर, तरी नाही घेतली माघार.
पत्राचं होत घर, तरी नाही घेतली माघार.
काही वेळेला खिशात पैसा नव्हता, म्हणून गाण्यात आपल्याला काय म्हणायचं? पत्राच होत घर, तरी नाही घेतली माघार.
हो, पत्राचं होत घर, तरी नाही घेतली माघार.
सत पाहिलं तू देवा, सत पाहिलं तू देवा, आज बंगल्याची भेटली हवा, आता राहतो आनंदाने. अरे 40 वर्षापासून भक्ती केली बोरकर, 40 वर्षापासून भक्ती केली बोरकर दादा, 40 वर्षापासून भक्ती केली बोरकर दादा,
हो, 40 वर्षापासून,
भक्ती केली बोरकर दादा.
हो, 40 वर्षापासून भक्ती केली बोरकर दादा.
बघा, भक्ती करीत असताना एकट्याकून भक्ती होत नाही. काळ खराब होता तरी त्यांचे मुलं, भाऊ, नातेवाईक माग हटले नाही. तुम्हाला या गाण्यात मी काळू बाळू नाव ठेवतो बरं का, कारण ते जरी पुढे होते तुम्ही त्यांच्या मागे होते, म्हणून आजपर्यंत आम्हाला देवाचं महिमा इथपर्यंत तुम्ही सगळ्या नातेवाईकांना, भाऊबंधांना पुढे आणला, साथ होती तुमची. म्हणून गाण्यातून आपलं काय म्हणायचं, काळू बाळूची होती साथ, सोबत होत सगळं होत.
काळू बाळूची होती साथ, सोबत होत सार गणगोत.
म्हणून यांना काय म्हणलंय गाण्यामध्ये लक्ष असू द्या. काळू बाळूची होती साथ, सोबत होतो गणगोत.
हो, काळू बाळूची होती सोबत होत सार गणगोत.
हो, आधार दिला दादाच्या सगळ्या भावानं या भक्तीसाठी, आधार दिला दादाच्या सगळ्या भावानं. आणि 40 वर्षापासून,
केली बोरकर दादा,
40 वर्षापासून भक्ती केली बोरकर दादा, 40 वर्षापासून भक्ती केली बोरकर दादा,
हो 40 वर्षापासून,
भक्ती केली बोरकर दादा.
हो 40 वर्षापासून भक्ती केली बोरकर दादा.
बघा, हे गाणं काय मला माहित नव्हतं, काही नव्हतं, पण या माणसाला माहिती आहे, फॅक्टरीतला आउटपुट माल तयार होतो आणि देवासोबत एकनिष्ठ राहिल्यानंतर देव अडचणीत येऊ देत नाही. एक जण गेला तर दुसरा धावून येत असतो. त्या देवाचं कर्तव्य तसं आहे. आजचा अनुभव आहे. म्हणून भक्तीसाठी डोळ्यातून वाहती धारा, प्रेमाचा फुटला देवाविषयी झरा, सुचवलं राजपूत पाहुण्यानं नांगरे पाटील गात गाण.
नांगरे पाटील गातो गान गान
दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, भक्ती केली गान गाईल नांगरे पाटलान 40 वर्षापासून,
भक्ती केली बोरकर दादा,
40 वर्षापासून भक्ती केली बोरकर, 40 वर्षापासून भक्ती केली बोरकर दादान,
40 वर्षापासून,
भक्ती केली बोरकर दादान,
40 वर्षापासून,
भक्ती केली बोरकर दादान.
40 वर्षापासून
या दोन तीन कडव्यात सगळ्या बोरकर परिवाराचा मी विस्तार या गाण्यातून मांडायचा प्रयत्न केला. आता एका अगोदर लिहिलेलं राहत नाही, देवानं सुचवलं म्हणून आपण गायलं. तुम्हाला बोलायचं माध्यम एकच होता, आपण आयुष्य होता आमचे गुरुबंधू आणि आमचं सख्या भावासारखं प्रेम आहे. कोणाची नजर लागली नाही पाहिजे, कारण या संप्रदायात पटकन नजर लागत असते. असंच प्रेम आपलं अबाधित राहिलं पाहिजे म्हणून राजदादांना सुचवलं. नवीन गामले आपल्या तयार झालं, दुसरून सांगितलेलं असं होणार नाही. आता हा ठेवा याच्यात तुम्ही साठवला, त्याच्यामुळे आपण दुसरून आम्हाला लिहावं लागेल म्हणून पाठ करावं लागेल, हेच माझं गाणं. म्हणून तुमची देवाशी का आत्महत्या आहे, सगळ्या परिवाराचे तुमच्या नातेवाईकाचे डोळे पाणवले आणि तुम्ही सतत मारताना मला डोळ्यासमोर ठेवला. असंच तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, तुमच्याकडून देव चांगला कारभार चांगला देवदेव करून घेऊ. मागल्या वर्षी माझ्या मनात ठसला नाही तिकडं, त्याच्यामुळे माझं मन व्याकुळ झालं. तुम्ही माझं यंदा ऐकलं, आनंदाची गोष्ट आहे. बोला.
ज्ञानेश्वर बोरकर पाहुणे.
बघा, एकूणाराच्या भावाच्या भावकीमध्ये एकूणाला आनंद पाहिजे. आता हे त्यांच्यापेक्षा छोटे बंधू आहे.
200 रुपये घेतो मी तुमचे.
बोरकर पाहुणे, ज्ञानेश्वर भाऊ हे त्यांच्यापेक्षा लहान आहे, पण भावाना जी केली सांगतो, भावाने केली ती भक्ती, त्यांना मल्हारीची वारी म्हणून त्यांनी 500 रुपये या गाण्यासाठी दिलेले आहे.
देतो तुम्हाला मी.
आम्ही त्यांचे आभारी आहोत.
ते तुमचे 200
त्याचप्रमाणे आमचे वाळूजवाडीचे पाहुणे एक या माणसाचा विशिष्ट मी त्यांच्या तोंडावर कौतुक करत नाही, काही गोष्टी मी याला मित्र म्हणून सांगत असतो, परंतु खिशामध्ये पैसे असो नसो या माणसाला घाटाजवळ बसल्यानंतर भान राहत नाही, घरी पेट्रोल नाही गयाचा विचार करत नाही, वाघ्याला दान दिल्याशिवाय राहत नाही.
मला काय
पण मी त्यांना सांगितलं, दाजी तुम्ही आम्हाला देते, पण आम्ही पहाटे 10 रुपये नेतो, मग तुम्ही देऊन काय उपयोग?
तो दारू भेटले ना.
हा, ही गोष्ट बरोबर आहे. म्हणून त्यांनी सुद्धा.